सेमी पटियाला सलवार पण भरपूर सारा घेर आणि भरपूर चुन्या असणारा फक्त 1.5 ते 2 मीटर कपड्यामध्ये कशा पद्धतीने बनवायचा कटिंग आणि स्टिचिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. स्टेप बाय स्टेपमध्ये कशा पद्धतीने चुन्या पाडण्याची योग्य पद्धत, जमेत नसेल तर काय टिप्स वापरायच्या तर ते डिटेलमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हाय, मी सारिका आणि आपल्या चॅनलमध्ये म्हणजे स्मार्ट लुक फॅशन मराठीमध्ये सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत करते. आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पूर्ण टिप्सने भरलेली अशी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण पटियाला सलवार, त्यासाठी आपण इथे 1.5 मीटर कपडा घेतलेला आहे. 1.5 किंवा 1.75 मीटर कपड्यामध्ये आपण हे पूर्ण आजच्या बघणार आहोत की कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही. तर हा जो आहे तर तो एकदाच आपण पूर्ण कपडा जो आहे तर तो फोल्ड केला आहे. पहिल्यांदा आपण फोल्ड केला आहे फक्त लांबीनुसार. त्यामध्ये काय करायचं आहे, फक्त डबल फोल्ड केलेला आहे आणि पहिल्यांदा आपण नेफा काढून घेणार आहोत. आता नेफ्याची पूर्ण लांबी जी आहे तर ती तयार 6 इंच पाहिजे, तर आपण 9 इंचावरती टिकमार्क करून घेणार आहोत. म्हणजेच बाकीचं जे आहे तर ते आपलं फोल्डिंगमध्ये जाणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला एवढं घेणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण इथे 9 इंचावरती टिकमार्क केलेला आहे आणि 9 इंचावरती आपण ते पूर्ण कटिंग करून घेणार आहोत. त्यानुसार आपण पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि तो भाग जो आहे तर तो पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे. सर्व साईजसाठी जे पण 36-40 साईजपर्यंत तुम्ही सेम नेफा वापरू शकता, म्हणजेच 9 इंचापर्यंत घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने घेतलेला नेफा हा परफेक्टरित्या बसतो, फिटिंग ही व्यवस्थितरित्या होतं. याच्यासाठी अशा पद्धतीने केलेलं कटिंग हे नेहमी फायद्याचं ठरतं. तर अशा पद्धतीने आपण इथे नेफाचं पहिल्यांदा कटिंग करून घेणार आहोत. जो आपण कपडा जो आहे तर तो फक्त डबल फोल्ड केलेला आहे नेफा काढण्यापुरताच. त्यानंतर तो कपडा जो आहे तर तो थोडा साईडला ठेवूया आणि जो पण आपला पूर्ण कपडा आहे तर तो आता एक तर लांबी आणि पहिल्यांदा लांबीनुसार आणि नंतर रुंदीनुसार असा व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खूप सारा घेर पाहिजे असेल तर 3 मीटर ही कपड्याचा तुम्ही यूज करू शकता, पण 1.5 ते 2 मीटर कपड्यामध्येही सेमी पटियाला सलवार ही एकदम परफेक्टरित्या बसते. त्याच्यासाठी एक्स्ट्रा आपल्याला कपड्याची गरज वाटत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, परफेक्टरित्या फिटिंग येते आणि नक्कीच व्यवस्थित अशी फिटिंगला बसते. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तर आता हा जो आहे तर तो कपडा आपण लांबी आणि रुंदीनुसार सेम टू सेम फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्डिंग बाजू जी आहे तर ती माझ्या साईडला आहे, म्हणजेच फोल्डिंग बाजू आपल्या साईडला करायची आहे, म्हणजे समोरच्या बाजूला 4 सुटे पदर येतील अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर व्यवस्थित असं फोल्डिंग करून घेतलेलं आहे मी. तर आता इथे माप कशा पद्धतीने घ्यायचं किंवा कटिंग कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला इथे दाखवते. इथे मी सीट घेराचा कुठलाही उल्लेख करत नाही, कारण पूर्णपणे जी पण तुमची साईज असेल 36च्या आत तर ते प्रत्येकाला ही परफेक्टरित्या बसणारी आहे. त्यासाठी मी इथे कुठेही सीट घेराचा कुठल्याही मापाचा उल्लेख करत नाही. जी मापाला दिलेली आहे सलवार, ही मापाला पूर्णपणे सलवार दिलेली आहे, तर त्यामध्येच आपण 1.5 ते 1.75 मीटरपर्यंत कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर त्याची लांबी आता तुमच्या लांबीनुसार इथे तुम्ही गेस करू शकता. तर इथे पूर्ण लांबी आहे तर ती 32 इंच आहे, म्हणजेच आपल्याला ती तयार 32 इंचापर्यंत करायची आहे. तर वरचा जो घेर आहे तर तो 6 इंच आपण घेतला होता, तर 6 इंच जो आहे तर ते वरच्या बाजूला सोडून द्यायचं आहे. 6 इंच सोडल्यानंतर जे पण आपलं 32 इंचापर्यंत आपलं पॉईंट येतो तर तिथे आपल्याला एक टिक मार्क करून घ्यायचा आहे. 6 इंच वरती सोडून द्यायचं आहे आणि तिथून 6 इंचाच्या खाली 32 इंच जिथे पण येतं तिथे आपल्याला एक टिक मार्क करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजेल अशा भाषेत प्रत्येक गोष्ट व्यवस्थित अशी समजवलेली आहे. त्यानंतर इथे जेव्हा आपण 32 इंच घेतो त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 इंच मिसळणं हे गरजेचं असतं. आता ते का घ्यावं लागतं, कारण वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला स्टिचिंग करताना फोल्डिंगमध्ये अर्धा अर्धा इंच आपला जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे मोहरी जोडतानाही अर्धा इंच लागणार आहे. त्याच्यासाठी इथे आपल्याला 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि 32 ते आपण 33 ते 33.5 इंचापर्यंत इथे टिकमार्क करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथे टिकमार्क करून घेतलेला आहे. ठीक, तर एवढा जो खालचा भाग पूर्ण आहे तो आपला फोल्डिंगमध्ये जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे 1 ते 1.5 इंचाचं मार्जिन आहे तर ते एक्स्ट्रा घेणं हे गरजेचं आहे. त्यानुसार आपण इथे हे मार्जिन कव्हर करून घेत असतो. तर इथे जी पण तुमची पटियाला सलवारची लांबी असेल तर ती आपल्याला इथे घ्यायची आहे, बरोबर. जे पण आपण 6 इंच आहे तर ते सोडून घ्यायचं आहे आणि लांबी इथे कव्हर करून घ्यायची आहे. त्यानंतर येतो मोहरी. आता मोहरी म्हणजे काय, तर सलवारच्या खाली जो पण आपला फोल्डिंग भाग येतो तर ती पायाच्या बाजूला खाली येतं तर ती असते आपली मोहरी. तर मोहरीचं सर्व साईजसाठी 6.5 7पर्यंत तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला जेवढी पण पसरट हवी असेल त्यानुसार मोहरीची लांबीही घेऊ शकता. तर इथे आपल्याला तयार 6 इंच पाहिजे, त्याच्यामध्ये 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने 7 इंचावरती आपण इथे टिक मार्क करून घेतलेला आहे.
तर मोहरी ही तुमच्या आवडीनुसार लांबीनुसार इथे घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता जो पण पूर्ण लांबी घेतलेली आहे 32 इंचापर्यंत, एकतर तुम्ही त्याचा अर्धा भाग घेऊ शकता किंवा जर तुम्हाला घेरदार हवा असेल, भरपूर खालच्या बाजूला थोडं घेरदार हवा असेल तर तुम्ही पूर्ण लांबी कवर करून त्याचा हाफ घेऊन तिथे टिक मार्क करू शकता. इथे जी पण आपल्याला लांबी हवी असेल सलवारची त्याचा हाफ घ्यायचा आहे आणि मिडल पॉईंटला इथे पॉईंट देऊन घ्यायचा आहे. जो पण मिडल येईल त्याचा अर्ध येईल तर तिथे आपल्याला समोरच्या बाजूला जी खुली बाजू आहे तर तिथे आपल्याला एक मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण मोहरीपर्यंत त्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर व्यवस्थित असं घेरदार हवा असेल तर तुम्ही खालच्या बाजूपासून पूर्ण लांबी काउंट करून हाफ घेऊ शकता, नाहीतर जी पण आपली सलवारची लांबी आहे तर नॉर्मल हवं असेल तर सलवारच्या लांबी आहे तर तेवढं तिथून हाफ पॉईंट हा घ्यायचा आहे. त्यानुसार आपण इथे वरती जॉईन करून घेतलेला आहे लाईन मोहरीपर्यंत. तर इथे अशा पद्धतीने घेतलेले हे फिटिंग व्यवस्थित बसते आणि सीट व्यवस्थित कवर होताना इथे कुठल्याही प्रकारचं त्रास होत नाही किंवा खेचल्यासारखं होत नाही किंवा एकदम टाईट होत नाही. बसताना बरेचसे वेळा बसताना टाईट होतं तर त्या सगळे प्रॉब्लेम नको असतील तर ही कटिंग ही सर्वात बेस्ट आहे. अशा पद्धतीने कटिंग नक्की स्टिचिंग आणि कटिंग करून बघा, नक्कीच परफेक्टरित्या फिटिंग बसते. तर अशा पद्धतीने इथे आपण कर्वच्या सहाय्याने सीटचा घेर देणार आहोत आणि एक्स्ट्रा जो भाग आहे तर तो आपण कळीमधून कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. तुमचं जे पण सलवारची लांबी असेल त्यानुसार आपण इथे कटिंग करत आहोत. इथे कुठेही सीट घेराचा वापर केलेला नाही का हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे 1.5 ते 2 मीटरमध्ये कशा पद्धतीने सलवार कटिंग करायची कुठल्याही साईजचं हे मी तुम्हाला इथे दाखवत आहे. त्यानंतर इथे चेक करायचं आहे जिथे पण आपलं 9 इंच येतं, जिथे पण आपलं 9 इंच येतं तिथपर्यंत आपल्याला टेप हा मागच्या बाजूला नेत जायचा आहे आणि 9 इंचापर्यंत आला की तिथे आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे सरळ खालपर्यंत. तर आता ह्या ज्या कळ्या आहेत तर कस्टमरला भरपूर घेर पाहिजे होता. घेर म्हणजे ज्या चुन्या असतात आपल्या सलवारला तर त्या भरपूर हव्या होत्या, त्याच्यासाठी आपण इथे ज्या आहेत तर कळ्यांची लांबी थोडी जास्त घेतलेली आहे. तर नॉर्मली कळ्यांची लांबी ही आपण सलवार जिथपर्यंत आहे तिथून कट करत असतो, पण इथे जास्त प्रमाणात चुन्या आणि थोडी लांबी हवी होती, त्यानुसार आपण इथे हा थोडासा लांब कपडा खालच्या बाजूने थोड्या कळ्या ह्या लांब घेतलेल्या आहेत. आता वरचा जो आहे तर तो नेफा आहे आपला, तर नेफ्याला जो पण आपला सीट घेर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 इंच एक्स्ट्रा घेणं गरजेचं असतं. आता जेव्हा आपण नेफामध्ये नाडी घालतो तेव्हा ते स्ट्रेचेबल होण्यासाठी म्हणजेच ते भरपूर जास्त फाकावं, जेव्हा आपण व्यवस्थित आपल्याला सुटेबल व्हावं यानुसार आपण इथे जे आहे तर ते 5-6 इंच जे एक्स्ट्रा घेतो. जो पण आपला नेफा असेल, सीट घेर असेल त्याच्यापेक्षा आपल्याला 5 ते 6 इंच हे नेफा कट करताना जास्त घ्यायचं असतं. त्यानुसार आपण इथे नेफा कटिंग करून घेत असतो. इथे आपल्याला कपडा जॉईन करावा लागतो. जर एक्स्ट्रा 5 ते 6 इंच कमी पडत असेल, नेफ्यामध्ये पुरत नसेल तर तुम्हाला इथे नेफ्याला 5 ते 6 इंचापर्यंत आपल्याला घ्यावं लागतं.
त्यानुसार इथे मोहरीच्या बाजूला जे पण जास्त एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो कट करून आपण नेफ्याच्या बाजूला 4 ते 5 इंचापर्यंतचा जॉईंट वाढवून घ्यायचा आहे. जो पण आपला सीट घेर असेल त्याच्यापेक्षा 5 ते 6 इंच नेफा हा जास्त कटिंग केलेला असावा, कारण त्यातला 1 ते 1.5 इंच तर आपला फोल्डिंगमध्ये जात असतो आणि बाकीचा जो पार्ट आहे तर तो दोन्ही बाजूला असं घेर कवर करण्यासाठी लागतो. त्याच्यासाठी आपलं हे 5 ते 6 इंचाचा जो आहे तर तो नेफा वाढवून घेणं हे गरजेचं आहे. आता इथे लांबीनुसार सीट घेरापेक्षा 5 ते 6 इंच एक्स्ट्रा आणि त्याची रुंदी जी आहे तर ती 6 इंच नेफा हवा असेल तर त्याच्यामध्ये 2 ते 3 इंच एक्स्ट्रा घेऊन 9 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानुसारच ही जी सलवार कटिंग आहे पटियाला सलवार कटिंग आहे आणि ती तुम्हाला त्यानुसारच इथे कटिंग करून आणि स्टिचिंग करून मेन दाखवण्यात येणार आहे स्टेप बाय स्टेपमध्ये. तर अशा पद्धतीने आपण हा जो नेफा आहे पूर्ण तर तो त्याचं माप घेत असतो. कुठल्याही साईजसाठी नेफ्याची पद्धत ही सेम असेल. जो पण तुमचं सलवारची लांबी असेल त्यानुसार सलवार ही कटिंग ही सेम असेल. जो पण तुमचा सीट घेर असेल त्यानुसार कटिंग ही अशाच पद्धतीने सेम टू सेम तुम्ही करू शकतात. तर इथे जो रेडीमेड कस्टमरचा पायजमा आहे तर त्यानुसार इथे पूर्णपणे जे आहे तर ते सीट घेराप्रमाणेच हा नेफा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 इंच एक्स्ट्रा जॉईन करावं लागणार आहे. तेच मोहरीच्या खाली जो एक्स्ट्राचा भाग आहे तर तिथे ते मी जॉईन करेन. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे जी आहे तर ती सलवारची म्हणजेच पटियाला सलवारची एकदम साधी सोपी अशी कटिंग इथे करून दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेपमध्ये पॉईंट घेऊन पट्टीच्या साह्याने आपण इथे पूर्णपणे कटिंग करणार आहोत. तर आता हा जो मी कटिंग करते आहे तर त्या आपल्या कळ्या येणार आहेत, तर तिथे आपण 4 फोल्ड केल्यामुळे त्या 4 कळ्या येणार आहेत. तर 4 कळ्या ह्या आपल्या समोरच्या बाजूला म्हणजे मोहरीच्या समोरच्या बाजूला वरच्या बाजूने समोर तर जॉईन केल्यानंतर त्या आपल्याला चुन्यांच्या रूपाने म्हणजे चुन्या व्यवस्थित अशा 1 ते 1.5 इंचावरती चुन्या करून व्यवस्थित अशा लावल्यानंतर खूप सुंदर वाटतात. आणि हे कस्टमरच्या म्हणण्यानुसार आपल्याला इथे चुन्या जास्त हव्या होत्या, त्यानुसार आपण इथे कपडा हा खालचा जो बाजूचा कपडा आहे तो पूर्ण घेतलेला आहे, कारण याने चुन्या भरपूर येतात आणि सुंदर वाटतो. त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. तर हा जो कर्व आहे तर सलवारसाठी जो हा कर्व मिळतो, पट्टी मिळते, तर त्यानुसार इथे आपण कर्व देऊन घेऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे आणि इथे आपण स्टेप बाय स्टेपमध्ये सलवार जी आहे तर ती कटिंग करून घेणार आहोत. तर ही साधी सोपी पद्धत तुम्हाला नक्की आवडेल आणि उपयोगीही ठरेल अशी आहे. तर अशा पद्धतीने साध्या पट्टीने तुम्हाला जर जमत नसेल कर्व कशा पद्धतीने द्यायचं किंवा शेप कशा पद्धतीने द्यायचा, तर तुम्ही अशा पद्धतीचा वापर करू शकता. पट्टीचा ही 60 रुपयामध्ये कुठल्याही दुकानामध्ये मिळेल. त्यानंतर हे अशा पद्धतीने ज्या कळ्या आहेत तर त्या आपण इथे कट करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने वरचं जो पूर्ण सलवारची कटिंग आहे तर ती करून घ्यायची आहे. तर हे सर्व साईजसाठी सेम कटिंग आहे. तुम्ही अशा पद्धतीने जो पण कटिंग असेल तर तुम्ही अशा सेम साधी सोपी ट्रिक वापरून करू शकतात. त्यानंतर आता मोहरी आहे तर तीही आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहोत. मोहरी ही स्टेप बाय स्टेपमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने पसरट हवी असेल त्यानुसार घेऊन तुम्ही इथे कटिंग करू शकतात. तर हे झाले आपल्या 4 कळ्या आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला सध्या काही कामाचा नाही, तर तो आपण साईडला ठेवून देऊया. आणि ह्या ज्या 4 कळ्या आहेत तर त्या आपल्याला पूर्णपणे वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, कारण त्या मधल्या बाजूला फोल्डिंग आहे तर ते पूर्ण जे 4 कळ्या आहेत तर त्या आपण वेगळ्या करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने एकदम साधी सोपी आता कळ्या जॉईन कशा आणि कुठे करायच्या, तर हा जो भाग आहे तर इथे आपल्याला चारही कळ्या ह्या 4 पदरांना जॉईन करून घ्यायच्या आहेत, वेगवेगळ्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक 4 पदर आहे तर त्याला ह्या प्रत्येकाला 4 कळ्या येतील. आणि हा जो एक्स्ट्राचा कटिंग आहे तर ते आपण इथे कपडा हा कटिंग करून प्लेन सरळमध्ये करून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी कळ्या ज्या आहेत तर त्या स्टेप बाय स्टेपमध्ये व्यवस्थित अशा जोडून घेणार आहोत. तर ह्या झाल्या आपल्या 4 कळ्या आणि मधला जो तो भाग आहे पूर्ण लांबीचा तर ते 2 पार्ट आणि दोन्ही बाजूला 2-2 कळ्या अशा दोन्ही बाजूला 4 कळ्या येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला ही व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे आणि तेही स्टिचिंग पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही अशा पद्धतीने केलेली कटिंग ही प्रत्येक साईजसाठी पटियाला सलवार बनवताना एकदम घेरदार कमी कपड्यामध्ये यूज होणारी आहे आणि फिटिंग ही व्यवस्थित येणार आहे. तर कटिंग पूर्णपणे व्यवस्थित अशी झालेली आहे आणि अशा पद्धतीने केलेली कटिंग ही एकदम परफेक्ट बसते. आता बघूया थोडंफार फास्टमध्ये स्टिचिंग. तर ह्या ज्या कळ्या आहेत तर ते दोन्ही पार्ट आपण ओपन केलेले आहेत आणि ज्या कळ्या आहेत तर त्या अशा पद्धतीने दोन्ही बाजूला जॉईन करून घेतलेल्या आहेत. आता हे जे आहे तर ते पूर्ण दोन भाग आहेत ते ओपन करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला अशा पद्धतीने कळ्या येतील. त्यानंतर एका कळीच्या साईडने आपल्याला काय करायचं, हा जो पूर्ण मधला भाग आहे तर त्याच्या अपोजिट साईडला कळ्या यायला पाहिजेत. आता हे दोन ओपन भाग आहेत, मधून जॉईन केलेला आहे आपण आणि ते आपल्याला दुसऱ्या एक कळी पूर्ण जॉईन करून घेणार आहोत आपण दुसऱ्या कळीला. आणि हा जो भाग आहे तर हे अशा पद्धतीने दीड दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला चुन्या ज्या आहेत तर त्या पटियाला सलवारला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत सेम अपोजिट साईडला, म्हणजे ह्या बाजूलाही आपण सेम पद्धतीने चुन्या देऊन घेणार आहोत. अशाने काय होतं, नेहमी तयारी ही अगोदर केल्याने मशीनवरती डायरेक्ट आपण कन्फ्यूज होत नाही. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही सर्वात चांगली टीप आहे आणि ह्या कळ्या कायम शिवेपर्यंत टिकून राहण्यासाठीही आपण पुढे टीप बघणार आहोत. तर हे जे आहे तर ती अपोजिट साईडने जिथे आपण कळी जॉईन केली आहे दुसऱ्या साईडला तर दुसरी ओपन कळी आहे तर त्या बाजूला तोंड करायचं आहे कळ्यांचा आणि त्याला व्यवस्थित अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूला अशा पद्धतीने चुन्या देऊन घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरून तुमच्या जर चुन्या व्यवस्थित राहत नसतील तर चुन्या झाल्यानंतर तुम्ही एकतर पूर्णपणे त्याच्यावरून इस्त्री फिरवू शकता, नाहीतर अशा पद्धतीची मोठी सुई घ्यायची आहे आणि दोऱ्याच्या साहाय्याने सरळ आपल्याला इथे शिवून घ्यायच्या आहेत कळ्या. मशीनवरती जाण्याआधी आपल्याला ह्या ज्या चुन्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा कवर करून घ्यायच्या आहेत. सेम दुसऱ्या बाजूलाही अशाच पद्धतीने आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत आणि दोऱ्याच्या साहाय्याने, सुई दोऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे किंवा इस्त्री करून घ्यायची आहे. आपण इथे एक बाजूला इस्त्री करूनही दाखवलेलं आहे, दुसऱ्या बाजूला शिवूनही दाखवलेलं आहे. तर अशा एकदम सुंदर अशा कळ्या येतात.
आणि पटियाला सलवार ही सुंदर वाटते अशा पद्धतीने. तर ही सगळ्यात चांगली टीप आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चुन्या पाडल्या आणि ते जर तुम्ही एकतर वरून इस्त्री फिरवली किंवा लगेचच सुई दोऱ्याच्या साहाय्याने इथे तुम्ही शिवून घेऊ शकता. तर इथे आपण या बाजूला इथे इस्त्री केलेली आहे आणि दुसऱ्या अपोजिट साईडला जो दोरा दिसतोय तिकडे आपण कळ्या ज्या आहेत तर त्या शिवून घेतलेल्या आहेत. दोन्हीही पद्धतींचा वापर तुम्ही करू शकता कळ्या पाडण्यासाठी. तर त्या सेम व्यवस्थित एकसारख्याच राहतात आणि दिसायलाही सुंदर दिसतं, फिनिशिंगही सुंदर येतं. त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ह्या ज्या कळ्या आहेत त्या फक्त आपल्याला काय करायचं आहे, सुई दोऱ्याच्या साहाय्याने शिवून घ्यायच्या आहेत. म्हणजे मशीनवरती शिवण्याआधी तर त्या व्यवस्थित अशा राहतात. त्यानंतर ही आपण मोहरी बनवलेली आहे. दोन मोहरी दोन्ही पायासाठी खालच्या बाजूने लावायला ह्या मोहरी बनवल्या आहेत. कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे आणि मध्ये कपडा आणि बाजूने शिवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने दोन मोहऱ्या आहेत तर त्या आपण इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर हे छोटे छोटे टिप्स आहेत ज्या तुम्हाला खूप उपयोगी पडणाऱ्या आहेत आणि नक्कीच नवीन शिकणाऱ्यांना खूप काही शिकण्यासारखं आहे याच्यातून. तर ह्या अशा पद्धतीने जी पण आपली मोहरीची लांबी आहे त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला बनवायचं आहे. आता हा नेफा जो आहे तर इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 इंच आपण वरती नेफा नाडी घालण्यासाठी फोल्डिंग केलेला आहे, नेफा जॉईन करून घेतलेला आहे आणि कळ्या ज्या आहेत तर जो बनवलेला आहे तर तेही आपण इथे जॉईन करून घेतलेला आहे. राहिला आता ओपन खालचा भाग, तर जे साईडला पॅन्टीचा भाग आहे तर ते आपण जॉईन केलेला नाही आहे, तर तो करायच्या आधी आपल्याला मोहरी जॉईन करावी लागेल. तर इथे पहिल्यांदा आपण मोहरी जॉईन करून घेणार आहोत. हा नेफा पूर्ण रेडी आहे, कळ्या पूर्ण व्यवस्थित आपल्या छान दिसत आहेत, पण मेन भाग आहे तो साईड जॉईन केलेला नाही. ते आपण केव्हा करतो, जेव्हा आपण मोहरी जॉईन करतो तेव्हा ते साईड जॉईन करतो. तर पहिल्यांदा आपण इथे ज्या मोहरी आहेत तर त्या आपण स्टेप बाय स्टेपमध्ये सलवारला जॉईन करून घेणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही जी पण तुमची मोहरीची लांबी असेल त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेऊन ह्या मोहरी जी आहे तर ती अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर आणि कपड्याच्या मदतीने तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर सगळ्यात साधी, सोपी आणि सुंदर फिनिशिंगसाठी कमी कपड्यामध्ये ही चांगली परफेक्ट पद्धत आहे. तर आता ही आपण एक साईडला जॉईन केली आहे तर ती आता पलटून घेणार आहोत. ही बाहेरच्या बाजूने म्हणजे जी आपली सरळ बाजू असते तिकडे जॉईन करायचं आणि आतल्या बाजूने फोल्ड करायचं आणि वरच्या बाजूने 2-3 शिलाई येतील अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन रूपाने आपल्याला काय करायचं आहे की 3-4 सरळ स्ट्रेट लाईन मारून घ्यायच्या आहे, त्याने फिनिशिंग छान येतं. तर इथे बघू शकतात आपण इथे मोहरी जॉईन केलेली आहे आणि खूप सुंदर वाटते. तुम्ही पाहिजे ती डिझाईन तुम्ही मोहरीसाठी वापरू शकता. मी सरळ 2-3 लाईन केलेल्या आहेत, म्हणजे तर ते तुम्ही इथे पाहिजे तर तुम्ही कर्विंग लाईनमध्ये तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये इथे तुम्ही डिझाईन करू शकतात. तर ही खूपच सुंदर वाटते मोहरी, आतून हे बघू शकतात एकदम छान पद्धतीने अशी कव्हर होते. तर ही सगळ्यात साधी सोपी पद्धत आहे. आता आपल्याला जॉईन करायचं आहे पटियाला, तर त्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 इंच आतमधून ठेवायचा आहे गॅप आणि मगच फिटिंगची शिलाई द्यायची आहे. आता इथे मी 1.5-1.5 इंचावरती किंवा 1.25 किंवा 1 किंवा 1.5 इंचावरती तुम्ही व्यवस्थित असे टिक मार्क देऊन घेऊ शकता आणि त्याच्यावरूनच तुम्ही फिटिंगची शिलाई मारू शकता. तर हे पूर्ण झाल्यानंतर मोहरी जॉईन केल्यानंतर फिटिंग झाल्यानंतर काहीसं लुक आपल्या पटियाला सलवारचं अशा पद्धतीने येतो. खूपच सुंदर मोहरी आणि व्यवस्थित सुंदर दिसणाऱ्या अशा चुन्या आणि परफेक्ट बसणारी ही पटियाला सलवार कमी कपड्यामधली कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ आवडत असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपले व्हिडिओ तुम्हाला काही वेगळं बघण्याची इच्छा असेल शिलाई रिलेटेड तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, त्यानुसार व्हिडिओ बनवले जातील. तर असेच व्हिडिओ 3-4 दिवस सलग येणार आहे, तर व्हिडिओ चुकू नका.